वेळ आहे, कारण हेलिकॉप्टर नंतर अंधार असल्यामुळे उडू शकत नाही, म्हणून मी लगेच बोलण्याकरता उभा आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की 1947 पासून तर आजपर्यंत या 75 वर्षाच्या इतिहासामध्ये काँग्रेस पक्षाला 60 वर्षापेक्षा जास्त काळ सत्तेमध्ये सत्ता भोगण्याची संधी मिळाली. पण या 60 वर्षामध्ये पंडित जवाहरलाल नेहरू पासून तर राहुल गांधीपर्यंत या सगळ्यांनी गरिबी हटावचा नारा दिला. कधी 20 कलमी, कधी 5 कलमी कार्यक्रमाच्या घोषणा केल्या, पण आपला विकास मात्र होऊ शकला नाही. मला अतिशय अभिमानाने सांगताना आपल्याला आनंद होतोय की 60 वर्षामध्ये काँग्रेस पार्टी जे काम करू शकली नाही ते 10 वर्षामध्ये मोदीजींच्या नेतृत्वाखाली आमच्या सरकारने करून दाखवलं. रावसाहेब दानवेंनी रेल्वेचे मंत्री म्हणून आपल्या अनेक योजना मार्गी लावल्या. रस्ते विकासाच्या बाबतीमध्ये संपूर्ण मराठवाड्यामध्ये आपण कुठल्याही भागामध्ये गेलात तर त्या ठिकाणी रस्त्याची उत्तम कामं झालेली आहेत. मला विश्वास आहे की शेतकऱ्याकरता महत्त्वाच्या पाण्याची समस्या देखील आमच्या सरकारमध्ये मी वॉटर रिसोर्स मंत्री असताना 18,000 कोटी रुपये महाराष्ट्रात, मराठवाड्यात, विदर्भात, पश्चिम महाराष्ट्रात अर्धवट पडलेल्या प्रकल्पाला पूर्ण करण्याकरता दिले होते. या शेतकऱ्याचा विकास झाला पाहिजे, शेतकरी केवळ अन्नदाता नाही ऊर्जादाता झाला पाहिजे आणि म्हणून भारत सरकारने मोदीजींच्या नेतृत्वाखाली इथेनॉलची पॉलिसी आणली आणि आता पेट्रोलच्या ऐवजी इथेनॉलचा वापर होत होतो आहे. आपला शेतकरी हा केवळ अन्नदाता नाही तर हा इंधनदाता, ऊर्जादाता झालेला आहे. आणि आता तर शेतकरी पश्चिम, विशेषतः उत्तर प्रदेश आणि पंजाब आणि हरियाणामध्ये बायोमासपासून आता बायो CNG आणि बायो LNG तयार करण्याचे अनेक प्लॅन पण सुरू झालेले आहेत. शेतकरी डांबर पण तयार करायला लागला. येणाऱ्या काळामध्ये गाव गरीब मजदूर शेतकऱ्याचं कल्याण झालं पाहिजे, तरुण मुलाच्या हाताला काम मिळालं पाहिजे. केवळ स्मार्ट शहर नाही तर स्मार्ट खेडे देखील झाली पाहिजे. ही संकल्पना मोदीजीच्या नेतृत्वाखाली आमच्या सरकारने समोर ठेवली आहे.
आपल्याला माहिती असेल की युनोमध्ये सध्या डोमेस्टिक हॅपी ह्युमन इंडेक्सची चर्चा आहे. म्हणजे याचा अर्थ सुखांक. प्रत्येक गावात जायला रस्ता असला पाहिजे, प्रत्येक गावात प्यायला शुद्ध स्वच्छ पाणी मिळालं पाहिजे, प्रत्येक गावात मुलांकरता चांगली शाळा असली पाहिजे, तरुण मुलाच्या हाताला काम असलं पाहिजे आणि शेतकऱ्याच्या मालाला योग्य किंमत असली पाहिजे. मला अतिशय आनंद आहे की ज्यावेळी मी महाराष्ट्रामध्ये मंत्री होतो त्यानंतर आमचं सरकार नाही आलं, पण अटल बिहारी वाजपेयी देशाचे प्रधानमंत्री झाले. त्यांनी मला बोलावलं आणि त्यांनी मला सांगितलं की हिंदुस्थानमधल्या प्रत्येक गावाला मजबूत रस्त्यांनी जोडणारी योजना तू तयार कर. 3 महिने मी योजनेवर काम केलं, वाजपेयी साहेबांना रिपोर्ट दिला आणि 15 दिवसानंतर अब्दुल कलाम साहेबांनी लाल किल्ल्यावर घोषणा केली. त्या योजनेचं नाव होतं प्रधानमंत्री ग्राम सडक योजना. ज्या योजनेमधून अनेक गावांना रस्ते झाले. हिंदुस्थानच्या इतिहासामध्ये 6.5 लाख गावापैकी जवळपास 4.5 लाख गावांना मजबूत रस्त्यांनी जोडण्याचं काम अटल बिहारी वाजपेयींनी केलं आणि आज अनेक गावांना मजबूत रस्ते झाले. आमच्या सरकारने कधी कोणावर अन्याय नाही केला. काँग्रेसवाले विरोधी प्रचार करत आहेत की आमचं सरकार आलं तर बाबासाहेबांचं संविधान आम्ही बदलवणार आहोत. बाबासाहेबांचं संविधान कोणी बदलवू शकत नाही, कारण केशवानंद भारती केसमध्ये चीफ जस्टिस ऑफ इंडिया आणि 7 जजेस समोर मॅटर जेव्हा लागलं होतं तेव्हा सुप्रीम कोर्टाने निर्णय दिला होता की salient features of the constitution cannot be change. लोकतंत्र, समाजवाद, धर्मनिरपेक्षता, freedom of speech, fundamental right हे कुठलंही सरकार आलं, कोणी प्रधानमंत्री झाला, कोणाही पक्षाची मेजॉरिटी आली तरी मूलभूत तत्व काही बदलता येत नाही. हा सुप्रीम कोर्टाच्या खंडपीठाचा निर्णय आहे. त्यामुळे हे